तर मित्रांनो, माझ्याकडलं संपलं आहे दूध. मी आलो आहे दूध घ्यायला. समोरचं स्टोअर आहे. हे माझी सायकल आहे. ते सामान मी तेवढं विकत घेतलं आहे, ते इथेच ठेवतो असंच आणि जातो आहे या स्टोअरमध्ये. चला जाऊया, आत प्रवेश करूया. ओके, दही आणि दूध घेऊया. हे आहे दही, एक उचलूया दहीचं आणि हे आहे दूध. हे दूध उचलूया एक. तर जाऊया बिलिंग काउंटरला. सगळं व्यवस्थित आहे. ते रांगणार आहे, लागणार आहे रांग, रांगेत लागायचं असतं इथे. आपला नंबर येतोय आता. बघा, असं ठेवलं, इथे उभं राहायचं असतं, याचा नंबर येतो. आलेला आहे, आपला नंबर आला आहे. आपण आता
レジ袋はいらない。
袋ないです。はい。ありがとうございます。
ありがとうございます。うん、ありがとうございます。
अशा प्रकारे आपण घेतलेलं आहे हे विकत. आणि आता निघतोय आपण बाहेर. बघूया आपलं सामान आहे का सायकलमध्ये आपण ठेवलेलं. ओके, आपलं सामान आहे. बघा, ही आहे जपानची मॅजिक. सामान सोडून गेलं तरी कोणीही इथे चोरून नेत नाही. आहे की नाही वेगळं पण जपानचं? Thank you.